अ, नमस्कार मित्रांनो, आपण आज डी एम डी एम ई आरचा फॉर्म भरतोय. जे काही एक्झाम डी एम आरचं जे एक्झाम आहे ते टी सी एस घेणार आहेत. आपण टी सी एस पॅटर्न हा फॉर्म भरतोय. आपण I B P एसचे पण फॉर्म भरलेले आहे. जर कोणाला I B P एसचा फॉर्म भरायचा असेल तर आपण तेही करूया. टी सी एसचा फॉर्म भरताना काय करावं लागतं तर आपण ते आता बघतोय. जसं मी आता तुम्हाला सांगतो कसं कसं करायचं. आधी जर रजिस्ट्रेशन करावं लागतं, जसं आता मी इथं आधी रजिस्ट्रेशन करून घेतो. फॉर्म भरण्याची आपण पूर्ण प्रोसेस यामध्ये बघणार आहे, कसं कसं फॉर्म भरायचं. आता आपण जसं इथं आलो, त्यानंतर कॅन्डिडेटचं पूर्ण नाव टाकायचं. जसं मी आता माझं पूर्ण नाव इथं म्हणजे ऑलरेडी होतं तर मी ते टाकून घेतलं. त्यानंतर तुमच्या काही नावात चेंज झालं आहे का? जर मॅरिड असाल, समजा कोणी फिमेल आहे आणि ते फॉर्म भरताय आणि त्यांच्या नावात जर चेंज झालं तर त्यांना इथं येस करावं लागतं. जर त्यांनी येस केलं तर नवीन नाव टाकायचं. त्यानंतर मॅरिड मॅरिड असेल तर मॅरिड वगैरेच्या नंतर अ, त्यामध्ये ते दाखवले जातात, ते आपल्याला ते टाकावं लागतं. तर सध्या माझ्या नावात तर काही चेंजेस नाही म्हणून मी इथं नो चेंज घेतो. नंतर इथं अ, वडिलाचं नाव टाकायचं असतं. त्यानंतर इथं आईचं नाव टाकायचं असतं. हे झाल्याच्या नंतर आपली डेट ऑफ बर्थ टाकायची असते. तर इथं डेट ऑफ बर्थसाठी मी माझी डेट ऑफ बर्थ टाकतो. ठीक आहे. नंतर इथं आपलं जेंडर जे काही असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर मोबाईल नंबर कन्फर्म करायचा. त्यानंतर आपली ईमेल I D G असेल तर ईमेल I D टाकून घ्यायची. आता माझी ही ईमेल I D आहे. त्यानंतर दहावीचा जो काही आपला नंबर असेल, रोल नंबर, तो टाकायचा. जसं माझा आता की झिरो पंचवीस हजार सहाशे शहाऐंशी होता, मी तो टाकला. दहावी उत्तीर्ण वर्ष टाकून घ्यायचा. त्यानंतर तुम्हाला अं, हे चेक करायचं की अं, कोणत्या कोणत्या सेंटर आपलं प्रेफरन्स द्यायचं, तुम्हाला कोणत्या कोणत्या सेंटरवर एक्झाम द्यायची आहे. तर मी आता स- एक छत्रपती संभाजीनगर घेतो. त्यानंतर मी दुसरं घेतो पुणे. आणि त्यानंतर मी तिसरी घेतो अं, नाशिक घेतो. आणि हा बॉक्स टिक करून घ्यायचा आणि मग आता आपल्याला ओ टी पी, तो ओ टी पी टाकून घ्यायचा. आपलं रजिस्ट्रेशन होतं इथं. आधी हा कॅप्चा टाकायचा, five five seven nine nine one. आता मला मोबाईलवर आणि ईमेलवर ओ टी पी आलाय, तो ओ टी पी टाकून घ्यायचा. माझा ओ टी पी इथं सक्सेस झालाय. ओ टी पी सक्सेस झाल्याच्यानंतर परत हा कॅप्चा टाकायचा.
हा चेकबॉक्स क्लिक करायचा, हा कॅप्चा टाकायचा आणि रिव्हेरीफाय म्हणायचं. रिव्हेरीफायमध्ये इथं आपलं चेक करून घ्यायचं नाव वगैरे सगळं ओके आहे का. ओके असेल तर हा बॉक्स टिक करायचा. आपण टाकलेली सगळी डिटेल चेक आहे का हे चेक करून घ्यायचं. हे बॉक्स क्लिक करून घ्यायचे. त्यानंतर हे बघा, तुम्हाला मी दाखवतो जे काही आपल्याला ईमेल वगैरे येत असतात तर ते कसे येतात. बघू शकतो मला डी एम आरचा आता मेल आलाय, त्याचा हा ओ टी पी होता, तो ओ टी पी टाकून मी रिव्हेरीफाय केलं. आता व्हेरीफाय केल्यावर मी सबमिट केल्यावर माझं रजिस्ट्रेशन कंप्लीट होऊन जाईल. तर ते म्हणताय आता एकदा तुम्ही हे व्हेरीफाय केलं तर याच्यानंतर आता हे डेटा मॉडिफाय करता येणार नाही, चेंज करता येणार नाही. याला ओके केलं की आपलं रजिस्ट्रेशन होऊन जाईल. आता माझं रजिस्ट्रेशन झालंय, माझा हा रजिस्ट्रेशन नंबर आहे. ठीक आहे, मी याला आता क्लोज करतो आणि मला एक मेल पण आला असणार आहे रजिस्ट्रेशनचा, तोही तुम्हाला दाखवतो. मला मेसेज तर आलाय रजिस्ट्रेशन झालंय म्हणून, अजून मेल नाही आलेला. मेसेज आलाय रजिस्ट्रेशन सक्सेसफुल म्हणून, त्याच्यात आपला D M R I D आणि पासवर्ड आलेला असतो. तुम्हाला मेल उशिरा येईल, मेसेज येऊन गेला. तर आता काय करायचं, इथं अप्लाय पोस्टवर क्लिक करायचं आणि आपल्याला पोस्ट सिलेक्ट करायची आहे. त्यासाठी इथं क्रिएट करायचं. क्रिएट केल्याच्या नंतर तुम्हाला आता ज्या पोस्टसाठी अप्लाय करायचं तर ते पोस्ट तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार इथं. मग आता इथं हा बॉक्स क्लिक करून घ्यायचा. याच्यासाठी की तुम्ही सगळी जाहिरात पूर्णपणे वाचलेली आहे. त्यानंतर आता इथं मी पोस्टला सिलेक्ट करतो. मी आता फार्मसिस्टसाठी अप्लाय करतो. त्यानंतर हे बघा, इथं माझं नाव वगैरे जे मी टाकलं होतं त्या अगोदर येऊन गेलं. त्यानंतर आपलं मॅरिटल स्टेटस टाकायचं. आता मी अनमॅरिड अनमॅरिड करून घेतो. त्यानंतर इथं नॅशनॅलिटी इंडियन करून घ्यायची. महाराष्ट्राचे अधिवासी आहात म्हणून इथं यस करायचं. आपली कास्ट निवडायची. तुम्ही ज्या कास्टमधून फॉर्म भरताय ती कास्ट तुम्हाला निवडावं लागेल. मी ओपनमधून भरतो म्हणून मी ओपन निवडली. त्यानंतर ओपनमधून भरताय तर ओपनमधूनच अर्ज करत आहात. जर तुम्ही वेगळ्या कास्टमधून करत असाल तर तुम्हाला ती कास्ट निवडायला लागेल आणि तुम्ही ज्यावेळेस ती कास्ट म्हणजे निवडताल, समजा मी आता ए सी बी सी कधी केलं आणि इथं पण ए सी बी सी जर केलं तर मग मला नॉन क्रिमिलेअर वगैरे सगळा डेटा टाकावा लागणार. ठीक आहे. पण मी आता ओपनमधून भरत असल्यामुळं मला नॉन क्रिमिनल वगैरे टाकायची गरज नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर डोमेसाईल सर्टिफिकेट, जे काही तुमचं डोमेसाईल सर्टिफिकेट, जसं की आता माझं आहे तहसील ऑफिस, कोणी तुमचं जे डोमेसाईल सर्टिफिकेट आहे कोणी जारी केलं आहे तर तहसील ऑफिस पैठण मी टाकतो इथं. त्यानंतर कधी जारी केलं आहे ते मी त्याची डेट टाकतो, दोन हजार वीस जून. त्यानंतर सिरियल नंबर टाकायचा असतो. माझा सिरियल नंबर माझा सिरियल नंबर टाकला. आता हा मार्क ऑन व्हिजिबल आयडेंटिफिकेशन, जर तुमच्या काही चेहऱ्यावर खूण असेल तर ते तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही, हे काही मॅन्डेटरी नाही आहे तर मी हे टाकत नाही आहे. त्यानंतर आता इथं लिहिलेलं आहे की तुमचा कोणताही एक किमान एक ओळख पुरावा अनिवार्य आहे. तर मी फक्त माझं पॅन कार्डच करतो, बाकीच्याला मी नो नो करतो, कारण त्यांनी एकच सांगितलं, तर त्यासाठी मी एवढी काही डिटेल टाकत बसत नाही. तर इथं पॅन कार्ड नंबर टाकतो मी आणि पॅन कार्डवर जसं नाव आहे तसं नाव इथं टाकायचं.
आणि याला सेव्ह नेक्स्ट करायचं. त्यानंतर मित्रांनो, आता इथं काय करायचं? पर्सनल डिटेल झाले, ॲडिशनल डिटेल. आपण माजी सैनिक आहात का? असेल तर यस करायचं, नसेल तर नाही करायचं. मी नो करतोय. दिव्यांग पण नाही आहे. त्यानंतर तुम्ही माजी सैनिकांच्या वार्डमध्ये आहात का? तर नाही आहे. मग स्वातंत्र्य सैनिकाचे नामनिर्देशित पाहिलेले आहात का? तर नाही. खेळाडू पण नाही. दिव्यांग नाही. आत्महत्याग्रस्त शेतकरी नाही. राज्य किंवा केंद्र निमशासकीय संस्थेचे कर्मचारी नाही. प्रकल्पग्रस्त नाही. भूकंपग्रस्त नाही. अंशकालीन उमेदवार नाही. अनाथ नाही. यापूर्वी आपण कोणत्या परीक्षेसाठी प्रयत्नित केले आहेत का? तर नाही. कोणता एफ आय आर नाही. गुन्हेगारी नाही. फौजदारी खटला नाही. या सगळ्या गोष्टी माझ्या नाही आहेत, तर मी याला नो करतोय. जर तुमची काही यस असेल तर तुम्ही यस करू शकता. यस केल्याच्या नंतर तुम्हाला त्याचं कारण पण द्यावं लागतं, नंबर वगैरे डिटेल वगैरे द्यावं लागतं, तर ते तुम्हाला द्यावं लागणार. त्यानंतर इथे मी याला सेव्ह नेक्स्ट करतो. आता नेक्स्ट येते माझं कम्युनिकेशन ॲड्रेस. जो काही माझा ॲड्रेस असेल मला तो टाकावा लागणार. जसं आता मी टाकतो इथं. नंतर इथं कंट्री सिलेक्ट करून घ्यायचं इंडिया. स्टेट सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र. नंतर जिल्हा सबमिट करायचा आहे आणि पिनकोड टाकायचा आहे जो काही असेल तुमचा तो. आणि जर दोन्ही पत्ते सेम असतील, परमनंट ॲड्रेस आणि हा पत्रव्यवहाराचा पत्ता, तर त्याला यस करायचं आहे. यस केल्याच्या नंतर तो ॲड्रेस ऑटोमॅटिकली देऊन जातो, तर ॲड्रेस टाकायची गरज नाही आहे. त्याला सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आता क्वालिफिकेशन डिटेल टाकायची आहे आपल्याला. आता दहावीसाठी टाकायचं, तुमचं बोर्ड सिलेक्ट करायचं इथं महाराष्ट्र स्टेट बोर्ड. त्यानंतर शाळेचं नाव टाकायचं आहे.
त्यानंतर इथं पर्सेंटेज घ्यायचे. जर तुमची तुम्हाला जर कधी ग्रेड असतील तर ग्रेड, सी जी पी असतील तर सी जी पी ए. मला पर्सेंटेज होते म्हणून मी पर्सेंटेज घेतले. चारशे एकोणावीस पाचशेपैकी. त्यानंतर बारावी असेल तर बारावी टाकायचे, नसेल तर नाही टाकलं तरी चालते. त्यानंतर डिप्लोमा, डिप्लोमा इन फार्मसी आहे, कंपल्सरी आहे, तर ते टाकायचे. आपण क्वालिफिकेशन डिटेल घेतल्याच्या नंतर याला सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर इथं आपला पासपोर्ट फोटो टाकायचा आहे आपल्याला. इथं आधी तर फोटो कॅप्चर करून घ्यायचा आहे. त्याच्यावर क्लिक केलं की कॅमेरा चालू होईल आणि मग आपल्याला आपला फोटो कॅप्चर करावा लागेल. त्यानंतर इथं आपल्याला आपला फोटो जो आहे तो फोटो अपलोड करायचा आहे. त्यामध्ये पण आपण ज्यावेळेस फोटो अपलोड करतो तर त्याची साईज जी ऐंशी ते दोनशे के बीच्या मध्ये पाहिजे.
माझा आता इथं जो काही फोटो कॅप्चर करायचा तो बाकी आहे. त्यानंतर स्कॅन केलेली स्वाक्षरी अपलोड करायची आहे. साईन पण आपल्याला अपलोड करायची. इथं साईन अपलोड केली. त्यानंतर दहावीचं मार्कशीट अपलोड करायचं आहे. याच्यासाठी पण जी काही साईज आहे ती शंभर ते तीनशेच्या के बीच्या मध्ये पाहिजे. त्यानंतर आपल्याला दोन I D proof upload करायचे. हे चेक करून घ्यायचं आहे आपण अपलोड केलेलं सगळं व्यवस्थित आहे का. इथे अजून अं, जो फोटो कॅप्चर करायचा आहे तो बाकी आहे. त्यानंतर साईन चेक केली, दहावीची मार्कशीटची ती आपण चेक केली. त्यानंतर I D proof जो आहे तो मी एकच अपलोड केला आहे, अजून एक बाकी आहे. दोन्ही पण कंपल्सरी आहे, दोन्ही पण आपल्याला अपलोड करावेच लागतात. त्यानंतर डिप्लोमा प्रमाणपत्र सुद्धा अपलोड केले काही चेक करायचे.
कधी कधी असा इश्यू येतो, पण आपण इथेही चेक करू शकतो. कधी कधी येतो असा इश्यू ते. कधी कधी असा इश्यू येतो, त्यासाठी ना आपल्याला परत अं, याला बंद करून परत याला लॉग इन करायचं असतं. जसं मी आता परत करतो. पण बघू शकता मी जे काही अपलोड केलं होतं माझा फोटो आहे. त्यानंतर इथं साईन आलेली आहे. टेनचं मार्कशीट आहे. त्यानंतर मी I D proof एकच अपलोड केला होता. I D proof आहे, डिप्लोमाचं सर्टिफिकेट आणि डोमेन्शियल सर्टिफिकेट.
ठीक आहे. तर आता माझं पेमेंट जे आहे ते पेंडिंग आहे आणि दोन एक फोटो वगैरे जे काही येतात अपलोड करायचं तेवढंच पेंडिंग आहे. तर त्यासाठी आता परत मला त्यात जावं लागणार. सेव्ह नेक्स्ट करायचं आहे. आपला सगळा डेटा तसाच आहे, आपण जो भरलेला आहे तो डेटा, सगळी माहिती भरलेली सगळी व्यवस्थित आहे. त्यानंतर आता आपण इथं आलोय, यामध्ये कॅप्चर फोटो बाकी आहे आणि I D proof जो आहे तर तो बाकी आहे. त्यानंतर इथं आता तेवढं माझं पेंडिंग आहे, मी ते नंतर करतो. हा एक बॉक्स ओके करून घ्यायचा. आपल्याला जे अमाऊंट पेड करायची तर हजार रुपये. त्यानंतर ऑनलाईन पेमेंट गेटवे निवडायचं आहे. याला हे जे बॉक्स आहे तर याला टिक करून घ्यायचं आहे आणि याला प्रिव्ह्यू करून आपण बघू शकतो आपली काही माहिती चुकलेली आहे का काय आहे, सगळी माहिती चेक करून घ्यायची. इथेही आपण सगळं चेक करू शकतो. त्यानंतर ओके करायचं आणि ज्यावेळेस मी आता हे सबमिटवर क्लिक करेल तर माझं कॅप्चर फोटो बाकी असल्यामुळे ते होत नाही आहे. ज्यावेळेस कॅप्चर फोटो वगैरे सगळं होईल त्यावेळेस मी सबमिटवर क्लिक करेल तर पेमेंटचं ऑप्शन येईल आणि पेमेंट आपल्याला हे वन थाउजंड पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट झालं की आपला फॉर्म जो आहे तो सबमिट होईल, आपल्याला त्याची प्रिंटआउट काढता येईल आणि पेमेंट स्लिपही काढता येईल. तर अशी प्रोसेस आहे. तर आपल्याला टी सी एस किंवा I B P S कोणताही फॉर्म असो, कोणत्याही परीक्षेचा फॉर्म असो, जसं की आता डी एम आर आहे, त्याच्यानंतर अजून काही वेगवेगळ्या जी एम सी वगैरेची काही तुमची फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही तो भरू शकता. त्यासाठी तुम्हाला काही इश्यू असेल तर तुम्ही मला नक्कीच मी तुम्हाला माझा नंबर देतो, त्या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. माझा नंबर तुम्हाला फॉर्म भरायला काही अडचण असेल, फॉर्म भरायचं असेल तर तुम्ही मला या नंबरवर जो आहे तो व्हॉट्सअप करा. तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्णपणे व्यवस्थित भरून दिला जाईल.